नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दिनांक तेवीस जानेवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. मारुती सुझुकी कंपनीच्या वाहनांचा वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कंपनी आपल्या विशेष मॉडेल्सवर डिस्काउंट ऑफर देत आहे. कंपनी आपल्या ग्राहकांना Jimny, Fronx, Baleno, Grand Vitara, Ciaz आणि इग्निस या नेक्सा कार्सवर ऑफर देत आहे. कंपनी आपल्या मॉडेल्सवर व्हेरियंटनुसार अगदी पंचावन्न हजारांपासून ते एक लाखापर्यंतचा डिस्काउंट देत आहे. मात्र कोणताही आर्थिक व्यवहार करताना अधिकृत वेबसाईट किंवा डीलरकडेच संपर्क साधावा. दुसरी घडामोड अशी आहे की होंडा कंपनीने आपली नवीन बाईक लॉन्च केली आहे. कंपनीने आपल्या ग्राहकांसाठी N X five hundred adventure bike launch केली आहे. या बाईकचे बुकिंग सुरू झाले असून पुढील महिन्यापासून याची डिलिव्हरी देखील सुरू होईल. ही एक प्रीमियम ॲडव्हेंचर बाईक आहे. होंडाची ही latest premium bike C B five hundred X मॉडेलची जागा घेईल. कंपनीने ही बाईक पाच लाख नव्वद हजार रुपयांच्या सुरुवातीच्या किमतीमध्ये लॉन्च केली आहे. तिसरी बातमी अशी आहे की महिंद्रा कंपनीच्या प्रीमियम ई व्ही मॉडेलचे डिझाईन व्हायरल झाल्याची बातमी समोर येते. सध्या इलेक्ट्रिक वाहनांची मागणी भारतीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहे. राज्यातील चाकण येथे कार उत्पादक कंपनी असणाऱ्या महिंद्राने आता त्यांच्या आगामी कूप इलेक्ट्रिक एस यू व्हीसाठी पेटंट दाखल केला आहे. या एस यू व्हीचे डिझाईन इंटरनेटवर व्हायरल झाल्याचा दावा केला जात आहे. मात्र पेटंट दाखल करताना नेमके मॉडेल कोणते दाखवण्यात आले हे सांगणे कठीण आहे. त्यामुळे व्हायरल झालेला फोटो याच एस यू व्हीचा असेल हे सांगणे देखील कठीण आहे. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूया ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.